हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया खमंग आणि खुसखुशीत अशी चिरलेल्या अळूची वडी. ही चिरलेल्या अळूची वडी खूप छान होते, मस्त होते, खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. हे पहा, अळूची पानं घेतली स्वच्छ धुवून आणि ती बारीक चिरून घेतली आहे. ही पहा, अशी चिरून घेतली आहे. एकदम बारीक करायची नाही, एकदम मोठी करायची, मध्यम चिरायची. ही पहा, एक वाटी बेसन घेतलं आहे, अर्धा वाटी तांदळाचं पीठ 5 चमचे आहे ते, मूठभर कोथिंबीर, आलं लसूण आणि मिरचीचा वाटण घेतलं आहे 2 चमचे, 2 चमचे कोकम आगळ, 1 चमचा मालवणी मसाला, 2 चमचे तीळ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ. हे पहा, भांडं घेतलं आहे. भांड्यामध्ये आता आपण घालून घेऊया. आणि हे सुके मसाले घालून घेऊया, वाटण घालून घेऊया, मिरची लसूण आणि आल्याचं सर्व साहित्य घालून घेऊया. आगळ, तांदळाचं पीठ पहिली मी 2 चमचे घालून घेतले. थोडं थोडंच घालायचं, एकदम नाही ओतायचं. बेसन 2 चमचे आणि मस्तपैकी एकजीव करून घेऊया. हे पहा, पुन्हा घालून घेते मी तांदळाचं पीठ. सर्व घालून घेतलं, 5 चमचे घेतले होते ते. 2 चमचे बेसन. आता एकजीव करून घेऊया. पुन्हा थोडं थोडं पाणी घालून घेऊया. हे पहा, थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं. हे पहा, आणि गोळा करून घ्यायचा. हे पहा, गोळा करून घेतला आहे. आता झाकण मारून 5 मिनटं ठेवूया. हे पहा, 5 मिनटं झाली आहे. एका प्लेटला तेल लावून घेऊया. अर्धा चमचा लावून घ्यायचा, छानपैकी प्लेटला लावून घ्यायचा. हे पहा, आणि तीळ लावून घेऊया, तीळ घालून घेऊया. हे सगळं अळू आपण चिरलेलं ना, मिक्स केलं ते सगळं मसाले वगैरे आता घालून घेऊया प्लेटवर आणि छानपैकी असं थापून घेऊया. आरामात असं थापून घ्यायचं. ही चिरलेल्या अळूची वडी खूप छान होते, मस्त होते.
आणि अशी तुम्ही शिजून समजा ठेवली फ्रीजमध्ये तर 8 दिवस काही होत नाही. हे पहा, तीळ वरून घालूया, आपल्या आवडीनुसार घालून घ्यायचे आणि अशा हाताने थापून घ्यायची पुन्हा. हे पहा, कढईमध्ये मी 1 ग्लास पाणी ठेवलं होतं आणि एक जाळी ठेवली आहे, याच्यावर ही प्लेट ठेवायची आणि झाकण मारून 20 मिनटासाठी ठेवायची. हे पहा, 20 मिनटं झाली आहे. मस्त खमंग वास येत आहे, मस्त वास येत आहे, सुवास येत आहे. हे पहा, अजिबात सुरीला चिकटली नाही. हे पहा, थंड झाली आहे. आता आपण कट करून घेऊया. अळूवडी आरामात घ्यायची, कट करून, गरम गरम घ्यायची नाही, थंड करायची 5-10 मिनटं आणि नंतरच घ्यायची कट करायला. अळूची पानं कवळी घ्यायची. मी काल बाजारामध्ये गेली होती तेव्हा मला भेटली होती कवळी पानं. ही पहा, अळूवडी पहा, मस्त दिसत आहे. ही पहा, सर्व प्लेटमध्ये कट करून घेतली आहे. मस्तपैकी छानपैकी तेल कडकडीत गरम झालं आहे आणि फास्ट गॅसवर ही अळूवडी भाजून घ्यायची. हे पहा, फासच गॅस करायचा, आरामात सोडून घ्यायची. हे पहा, खूप छान दिसत आहे. आता परतून घ्यायची आरामात. हे पहा, हे पहा, कलर पहा चेंज झाला आहे, मस्त झाली आहे, कुरकुरीत भाजली आहे, मस्त दिसत आहे. हे पहा, खूप छान दिसत आहे. हे पहा, आपण जे वरून तीळ घातले आहे ना, ते खूप छान दिसत आहे. ही पहा, आपली अळूवडी चिरलेल्या अळूची वडी करून तयार आहेत. ही पहा, खूप छान असे हे आले आहेत, मस्त दिसत आहे. ही पहा, आतून पहा मस्त शिजली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर तोपर्यंत धन्यवाद.